मेवा मेवा गावरान मेवा मेवा.
बोलू शेठ, तुला इंग्लिश फॉर्म भरता आहे ना? आता जे लोकाला कळलं तर लोक म्हणते काय केलं तू तिकडे शिकून. हा, आता लोकाला काय माहिती मी तिकडे लफडे करायचो. असं काय करावं इंग्लिशचं बोले what is problem is area in sense. कसं काय आता काय करावं? ए
अरे एका जागेवर उभा राहा ना, असं भुंगावानी कमून हिंडतो गोल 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 गोल.
याड लागलंय मला,
काय काही काय लागलंय?
याड लागलंय, याड
नवीन सांग ना काहीतरी, जे मला माहिती ते नको सांगू.
लागलंय मला याड.
किती यायला. अरे काय ते नेमकं काय काय?
सुधराना एक तर मला. अरे बाबा, हे इंग्लिश फॉर्म आहे, हे इंग्लिश तुला काय सांगतोय मी, तुला इंग्लिश जमणार होय?
हा तुला मला <laughs> you When I am in London.
हा होय, ऐका ना, मला ना तुम्हाला प्रश्न विचारावा वाटतोय.
विचार
तुम्ही असं स्वतःला शान कमी समजित आहो.
<laughs> समजायचं काय त्याच्यात? हायच आहे मी. अरे उगं M P S C U P S C नाही दिली नाही तर आज आहे ना मोठा अधिकारी असतो, कळलं का?
हा का?
मग
एवढा कॉन्फिडन्स आहे?
मग हा
बरं एक काम करा, तुम्हाला आहे ना मी एक प्रश्न विचारतो, त्याचं मला आहे ना मराठीत उत्तर द्यायचं.
हा <laughs> सोपं आहे लय. विचार काय विचार, पण असा एकही प्रश्न नाही जगात ज्याचं उत्तर गणप्याकडे नाही.
हा का?
हा हार दिली.
जर हारले तर पार्टी द्यावं लागेल. डन.
हा
मला सांगा, इंजेक्शनला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
<laughs> काय विचारून विचारून विचारलं तो इंजेक्शनला इंजेक्शनला इंग्लिश मध्ये म्हणतात इंजेक्शन.
घ्या अक्कल. अहो इंजेक्शन हे ऑलरेडी इंग्लिशच शब्द आहे.
इंजेक्शन इंग्लिश शब्द आहे, त्याच्यामुळे लय टोचतो काय ना राव, म्हणजे इंग्लिश लय टोचते आपल्याला.
मग काय
माझी मातृभाषाच गोड वाटते, लय सोपी. हा
मराठी शेवटी अभिमान आहे. बरं जाऊ द्या, मला फॉर्म भरू द्या. हे
मी काय म्हणतो ते,
चला, काय तुम्ही मला करू द्या काम.
तू मला प्रश्न विचारतो, आता मला विचारू दे ना तुला प्रश्न.
तुम्ही विचारणार का?
हा मला सांग, टेबलला मराठीत काय म्हणते?
विचारा. अहो टेबल मराठी शब्द आहे ना,
डोक्यावर पडला का तू? इंग्लिश शब्द आहे table, T A B L L E.
Table English शब्द आहे.
मग
अयो, मग मी एवढ्या दिवस टेबल मराठी शब्द समजायचो.
म्हणजे माझी आजी पण इंग्लिश बोलती मग.
म्हणजे
अहो ती माझी आजी अशी करते, त्या टेबलवरच ते गोळ्या दे रे, पण ती इंग्लिश बोलती वय.
गोलू शेट कसं आहे, आपण घरात बोलतानी साधे साधे शब्द पण इंग्लिश मधले बोलतो आणि आपली मातृभाषा बोलत नाही. किती गोड आहे आपली मातृभाषा.
आईला खरंय राव, आपण सुद्धा आहे ना मराठी भाषाच बोलली पाहिजे.
नाही
इंग्लिश किती राव जगावर राज्य केलंय सगळ्या. बरं जाऊ द्या, तुमच्या काय नादी लागलोय, मला फॉर्म भरून द्यायचंय तुम्हाला आता.
बर इथे मी कुठं काय जातो भाऊ.
जा तुम्ही, डिस्टर्ब नका करू मला.
हा.
इंग्लंड जेंडर, जेंडर म्हणजे बाई एक माणूस आहे.
नाही प्रियाचं मला. दोन दिवस झाले कॉल करतोय, मेसेज करतोय, पण काहीच रिप्लाय नाही. एका गावात राहून साधं भेटता पण येत नाही आपल्या दोघांना. हे काय उपयोग आहे रिलेशनशिपचा? हा नाही ना, आज यूज द्या तिला, खडसावून विचारतो, बाई आपल्याला रिलेशन टिकवायचे की नाही टिकवायचे? तर एकतरी मीच काय करण्याचा ठेका नाही घेतलेला.
संकेश भाऊजी,
हा बोला ना वहिनी.
आमच्या इथे दिसलं का कुठं?
अं, नाही नाही दिसले मला. म्हणजे पण झालं काय?
अहो, आमच्या दोघांना ना माझ्या माहेरी जायचं होतं, पण ती ऑनलाईन तिकीट बुक करायचं होतं ना, ह्यात सगळं इंग्लिशच होते, मला काही कळत नाही.
बर. हा, it mean Ganpatrao can understand this.
अ, म्हणजे
म्हणजे गणपतराव नाही सगळं कळतं असं तुम्हाला म्हणायचंय का?
त्यांना कशाला तर डोंबल्याचं कळतंय काय? अ, पण म्हणलं कुणाला तरी विचारलं असतं ना त्यांनी.
बर, हा हा बरोबर आहे.
तुम्हाला कळतंय का काय बघा ना.
Yes, I am always ready. म्हणजे मी देतो ना करून लगेच.
हा,
झालं वहिनी, एकदम सोपं काम होतं घ्या.
अ, येते आम्ही.
चालतंय चालतंय, Thank you.
Thank you.
अहो वहिनी किती सुंदर इंग्लिश बोलता तुम्ही. हा,
अहो ते आता कामापुरतं जमतं फक्त. येते आम्ही.
येस, you may go.
अ, म-
या.
हा हा.
वहिनी येऊन गेल्या तरी या प्रियाचा पत्ता नाही. आता वैताग आला बा मला तर, नको नको झाले ना. कुठल्या पुरुष नादी लागलो.
अरे
आता
काय झालं गाडीला अचानक?
ना आता काय करू या फॉर्मचं, English form.
काय बावळ.
ए प्रिया, अरे काय झालं?
अरे काय माहिती, सकाळीच पेट्रोल टाकलं होतं गाडीत, अचानक बंद पडली.
अगं तशीच आहे ती, तू आहे ना तिच्या नादीच नको लागत जाऊ. गाव जाणी सगळ्या दुनियात हिंडती आणि जाऊ ना तो अशी ऐन टायमाला मदत दिली ना अशी कुठेतरी निघून जाते.
अरे
ती सटवी सटवी.
अरे गोल्या, कोणाचा धोका, कोणती मैत्री तोडू, काय बोलतोय
अगं? ही काय ही तुझी गाडी सटवी.
तू? काय डोक्यावर पडलाय का रे?
अयो तुला कसं माहिती?
म्हणजे तू खरंच डोक्यावर पडलाय हे मला कसं?
अगं नाही ग, ते मरू दे सगळं. हे बघ ना फॉर्म, अरे ना यात सगळे इंग्लिशमध्ये फॉर्म भरायचे मला अर्जंट आणि काहीच कळा ना मला.
हा
I can speak very English well, मी चांगलं इंग्लिश बोलतो, पण हे असं मर असं असलं ना लिहायचं म्हणलं मला टेन्शन येतं लय.
ऐक ना, ऐक ना, तू थंड घे, मी फॉर्मचं बघते.
बघ बरं ते काहीतरी, मी ना तुझी गाडी चालू करतो सर. फॉर्म भर गाडीला, गाडी मी बघतो ना कसं काय कसं का.
साधा फॉर्म भरता येणार कायला गेला होता काय ना शहराकडे शिकायला.
अरे ही ना गाडी तुझी ना चालू नाहीये.
Standing no stand. हा आता हा ही लागेल बरोबर. काय सुगंधा, काय चाललंय? अय्यो,
जेवण करते.
असं झाडू घेऊन आमच्यात असं नाही करीत. आमच्यात आधी आहे ना बसायला टाकीत येत, मग ताट आणीत येत, मग चपात्या असलं तर असं मोडून देतेत, मग कालवण, मग लोणचं असलं तर पापड, कधी वडे, असं जेवण असतं आमच्याकडं.
असं काही गोडधोड नाही करत का खायला?
हा नाही काय नाही करीत, कधीतरी सणासुदीला.
हा, म्हणूनच तुमचं तोंड असं कडू आहे.
हा आमचं तोंड कडू आहे. आणि तू कोणते कढईभर गुलाबजाम खाऊन आली? अरे माणूस चांगलं विचारित आहे तर चांगलं उत्तर द्यावं ना तू अभि.
मग दिसत नाही का तुम्हाला मी काय करते ते? तुमचे डोळे काय खासाडत गेले काय? काही विचारताय काय करते म्हणून?
अग मला आहे ना एक प्रश्न पडले होते म्हणून तुझ्याकडे आलो होतो.
प्रश्न?
हा हा
आणि तुम्हाला कसले प्रश्न?
ते त्या इंग्रजीत याला how you may sit down help stand काय कशाला you know असं आ काय म्हणते त्याला?
हे असं कोण बोललं तुम्हाला?
अगं मी ती गाडी घ्यायला गेलो होतो ना चार चाकी, तर तिथं ती डिप्रेशनला बसली होती ना, ती म्हणली होती,
कशाला होती?
ती नाही का पाणी देते, चहा देऊ का, फोन लावी ती गुलू गुलू गुलू, इकडे फिर तिकडे फिर तिकडे फिर कोंबडी होणी ती
तुम्हाला रिसेप्शन म्हणायचंय का?
ते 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 तेच हा हा कळलं ना तुला.
हा,
आणि मग तीच ती म्हणत होती असं
काय म्हणत होती?
how you go no you.
बर,
म्हणलं आता आपल्या गावात तुलाच फक्त इंग्रजी समजत आहे, म्हणलं तुझ्याकडून समजून घ्यावं म्हणून आलो होतो मी.
असं म्हणताय का?
हा हा
बर, मी तुम्हाला सगळं सांगते, पण तुम्ही माझं एक काम कराल का?
हा एक काय हजार काम करीन मी.
नाही, सध्या एक करा, बाकी नऊशे नव्याण्णव नंतर सांगते तुम्हाला.
बर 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 बर.
माझी कंबर लई दुखती हो.
अगं दोन मिनिटं दाबून देतो, पायळू मी हात लावला ना परत सहा महिने कमरत नावच नाही.
अहो नाही नाही, तसं नाही, हे एवढं झाडून घ्या ना प्लीज.
मग झाडून मी
हा, बाया, आता तर म्हणले तुम्ही की तुझ्यासाठी मी हजार काम करीन म्हणून, आताशी एक काम सांगितलंय, अजून नऊशे नव्याण्णव करायचे.
हा, एक काम हे झालं भय.
एवढं झाडून घ्या ना.
आली या भोगाशी असावे सादर, माझी बी डावीकून लय दुखती कंबर. हा, नंतर चोपून दे तुला जाऊ वेळ भेटल तेव्हा.
बर हा घ्या, झाडून घ्या. इंग्लिश शिकायचं ना?
हा हा, इंग्लिश शिकायचंय मग. English how do you.
हा, इथून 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 इथून.
हा हा, मी कचरा ठेवीत नाही, अख्ख्या गावातला कचरा मी काढलेला आहे. हा
अहो लाज वाटते का लाज जरासा?
हा,
हा, अहो घरी एक काम सांगितलं की करत नाही, तोंड वाकडं करता.
अगं तू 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 ऐक ना, ऐकून घे ना, काहीतरी गैरसमज होतोय तुझा. मी ना ते इंग्लिश करता आलो होतो.
काय
इंग्लिश हा लय भारी असत ती.
बाई,
आयो काय आलं आता?
आता तर पार लाज सोडून दिली किंवा तुम्ही.
आता लाजच काय त्याच्यात इंग्रजी म्हणल्यावर?
काय तर म्हणे इंग्लिश. बरं झालं गणपत भाऊजी भेटले मला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही इथं काय करताय ते.
हा का?
आता चला घरी, ते इंग्लिशच काढते तुमची. चला उतरा खाली.
अयो चप्पल येतोय पायापाशी.
हा घाला.
चांगला चोपा द्याल धरून. खुशाली इथं येतो आणि दुसऱ्याच्या घरात झाडून घेतो. लाज नाही वाटत, घरी काम नाही. <laughs> त्याला कशाला सांगितलं झाडायला? त्याची बायको माहित नाही होय तुला? मी घेतो ना झाडून. कुठं झाडायचं सांग मला.
हाय बघा इथून. हा इथं इथं थोडं माग, थोडं माग. हा थोडं दाबून घ्या ना
हा?
झाडू.
झालं ते पण झालं. <laughs> हो गया ना.
अरे फॉर्म पण भरून झाला, अजून गाडी चालू आहे ना का?
अरे आप भी ठीक करके देता ना, सब सॉल्व हो गया सब.
किती वेळचं हेच म्हणतोय.
आता बघ.
पाडशीन पाडशीन.
चल चल, तू शाळेत चल.
नको.
चल. नाही नाही, चल आता माझ खेळत असतो. चल चल.
सोडा ना.
नाही नाही, आधी तू.
हळू. हा. अरे खरंच झाली.
Done.
Thank you गोल्या, गाडी चालू करून दिली.
It's my it's my fresher, I my form is <laughs> very clear ना, ते फॉर्म पण.
गोल्या, it's my fresher नाही, it's my pleasure pleasure.
<laughs> ते thank you thank you, पण तुला पण thank you.
हां हां, thank you. हा नशीब शहराकडे होतं शिकायला.
हा.
चल मी घरी चालले, यायचं तुला?
अ यार, पण तू नगरला जाणार होती ना?
लय उशीर झाला आणि मूड पण गेला माझा, उद्या जाईन मी.
बर बर.
धरे तुझा फॉर्म. अरे काय तू कधीच कामं तुझी पूर्ण नसते. बस बस लागा.
हा चल.
हा? एक धडा पाठ नाही तुझा, फक्त इंग्रजी चांगलं आहे. हा? कशी करू तुझ्या मार्कशीटवर सही मी?
अरे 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 श्याम, अरे काय काय चालवलंय बाळा तू? अरे श्याम, शांत हो, का ओरडतोय पोरावर?
अहो ओरडू नको तर काय करू मास्तर? हा, त्याला म्हटलं मराठीची एखादी कविता म्हणून दाखव, ती म्हणून दाखवता येईना. एखादा धडा पण त्याचा पाठ नाहीये, शुद्ध लेखनात चुका आहेत. हा, फक्त तेवढं इंग्रजी चांगलं आहे त्याचं.
अरे श्याम, मला काय वाटतं माहितीये का, ह्या त्याची काही एक चूक नाही. मुळातच लहानपणापासून मराठीची गोडी निर्माण व्हावी त्यासाठी आपण काय करतो हा सांग ना. म्हणजे मूल जन्माला आलं, बोलायला शिकलं की असं छान म्हणतं ना, आई बाबा, पण पण आपण त्याला काहीतरी वेगळंच शिकवतो. ते बघ तुझी मम्मा आली, ते बघ तुझे पप्पा आले, असं बोलतो की नाही? बरं ते सोड, मला सांग तुझ्या मुलाला लहानपणी तू कुठली कविता शिकवलीस?
मी ते सगळे नाही का शिकव, जॉनी जॉनी यस पप्पा.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे, वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधले, नभो मंडपी कुणी भासे.
वा मास्तर, काय सुंदर कविता म्हटली.
हो ना? बरं मला सांग, ह्या कवितेचे कवी कोण आहेत?
नाही सांगता येणार
बालकवी. बालकवी यांनी ही कविता लिहिली. बरं बालकवी यांचं पूर्ण नाव सांग. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची ही कविता आहे.
मास्तर, पोरग मराठी फार विसरून गेलंय.
श्याम, ह्या गोष्टीला आहे ना खरं तर आपणच जबाबदार आहोत. मला सांग ना, तुझ्या घरी किराणाचं दुकान आहे, त्याची पाटी कुठल्या भाषेत आहे? इथूनच सुरुवात होते श्याम. तुमच्या मुलाला मराठी आलीच पाहिजे हे जे तुमचं म्हणणं आहे ना ते अगदी योग्य आहे, पण त्याची खरी सुरुवात जी आहे ना ती आपण आपल्यापासूनच करायला हवी. मान्य आहे मला, बाकीच्या भाषा वाईट नाहीत, इंग्रजी भाषेचा आपल्या भविष्यामध्ये खूप फायदा आहे, पण प्राथमिक शिक्षण जे आहे ना ते आपल्या मातृभाषेतच झालं पाहिजे.
सॉरी मास्तर,
हा,
ते माफ करा मास्तर.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला आमचा आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
लाईक करा.
शेअर करा.
आणि त्याचबरोबर kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि सर्वांनी पाहत राहा.
gavran meva.